नमस्कार मंडळी, नमस्कार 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 नमस्कार. परत एकदा आपल्या समोर नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन हजर. काय ना मित्र, आजचा जो व्हिडिओ घेऊन आलो ना, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, त्याच प्रकारचा व्हिडिओ आपल्याला भेटणार थोड्या दिवसात. अवघ्या 25 वर्षात, 30 वर्षात दुनिया बरखास्त होणार, दुनिया बंदी डुबणार. खोटं नाही सांगणार मी, काही ज्योतिषी नाही, काही वैज्ञानिक नाही, पण एक अंदाज म्हणून सांगू राहिलो की दुनिया 25, 30 आणि 50 तर ओलांडणारच नाही, बरखास्त होणार, डुबणार. खोटं सांगणार नाही. तुम्ही सुद्धा कॅल्क्युलेशन करू शकता, तुम्ही सुद्धा याचा हिशोब करू शकता, तुम्ही सुद्धा. हा साधा साधा खेळ आहे, कोणालाही समजना असा खेळ आहे की दुनिया खरंच ही 30, 40, 50 वर्षाच्या आत बरखास्त होणार. खोटं नाही सांगणार, तुम्ही सुद्धा पहा, हिशोब करा. जर आपण आपला काळ मागचा पाहिला, आपल्याच बापदाद्याकडं 10-10, 20-20 एकर जमीन होती. आपलंच घर पाहिलं तर 4 ते 10 पत्राचं होतं. आपल्याच सगळं काही भागायजोगं होतं. आपल्याच बापदाद्याला दोन दोन चार चार लेकरं आले आणि 10-10 एकराचे दोन दोन एकरावर आले. घराची घरं मोठमोठाले झाले, सलाब झाले, माणसाला वावर नाही राहिले, एवढ्या मोठाले बंगले झाले, एवढ्या मोठ्या जागेत बंगलेची बंगले उभे झाले. झाले ना? आतापर्यंतच्या काळामध्ये 25 अन 30 अन 40, 50 एकरावाला आपल्या लेकराला वाटत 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 जमीन आला आणि आता 2 एकरावर आला, कोणी 1 एकरावर आलाय. जमीन आटपणारे, पुढं लेकराला वाटायसाठी जमीन राहणार नाही. बंगले झाले जिकडं तिकडं, जागा रिकामी राहिली नाही. आणि अजून 50 वर्षात तर जागा पाय ठेवायला जागा राहणार नाही. मग पाय ठेवणार कुठं? जमीन नाही तर पिकवणार काय? जमीन नाही तर खाणार काय?
बापदादे जमिनी पेरायचे. ह्या सालाचं 3-3 साल पुरत होतं अन्न खायला. आता एक एक सालापुरतं बी अन्न जमिनीत पिकत नाही. 1 एकर जमिनीत तिच्यात गहू अर्धे इकून टाकायला ना अर्धे खायला. एक वर्ष भरपूर एवढा माल जेमतेम कोणत्याही शेतकऱ्याच्या घरात असतोय, शेतकऱ्याला होतोय बी. पण काळ बदलत चाललाय. एका एकरावरचा अर्ध्या एकरावर येईन आणि अर्ध्या एकरावरचा गुंठ्यावर येईन. मग काय पिकवण? भाजीपाल्या इतकं तरी राहीन का? जर जमीनच नाही तर पिकवणार नाही, आणि पिकलंच नाही तर खाणार काय? हे जीवन तर याच्यामध्ये तर भाकर तुकडा भरावंच लागन ना. जेवण महत्वाचं आहे भाऊ. माणसाला जगायसाठी पाणी आणि जेवणच पाहिजे. बाकीचे चोचले किती असले तरी सोडून जरी दिले तरी जेवण पाहिजे. हे जेवायसाठी अन्न पाहिजे, ते उपलब्ध झालं पाहिजे, ते पिकलं पाहिजे. पण जमीनच जर उरली नाही तर काय पेरणार आहे शेतकरी बी? कुठून पेरणार आहे आणि कुठून अन्न उपलब्ध करणार आहे? म्हणून मित्रांनो, फक्त हा एक संकल्प, हा एक विषय एक मनाला थोडा भेडसावला भेडसावला मनाला की खरंच पुढचं काय? तुम्ही तुमच्या मनाला विचार करा, तुमच्या मनाला विचारा की खरंच नोकरी धंदे लोकांना लाख लाख 2-2 लाख रुपये पगार आहे, पण नोटा नाही खाणार. बंडलची बंडला असू द्या नोटाचे, 5-500चे 2-200चे, किती बी कोणते बी बंडला असू द्या, अंगावर 10-10 20-20 किलो सोनं असू द्या, किती श्रीमंत माणूस असू द्या, बोटानं अन्न खाईन, बोटातल्या अंगठ्या नाही खाणार. हे ध्यानात ठेवा. सोनबाईच्या गळ्यामध्ये ना किलो किलो सोनं असलं तर असा बचक भरून तोंडात भरणार नाही, लागन त्याला अन्न. पण जर वावरच राहिले नाही, जिकडं तिकडं बंगले झाले, घरं बांधले, झाडं तुटले, जर झाडच राहिलं नाही, तुम्हाला आता जे दिसतंय ना भाऊ, तुम्ही माणसां झाडं आहे ठीक काही सांगता राव, झाडं तर भरपूरसे, पण जेवढी जनता उपलब्ध आहे, जेवढी जनता आपली लोकसंख्या आहे, तेवढे झाडं नाहीत. खरं सांगतो, खोटं सांगणार नाही. जर झाडं कमी झाले ना भाऊ, तर आपला ऑक्सिजन कमी होईल. आताच ओझोनचा थर कमी झाला म्हणतेत आणि डायरेक्ट सूर्यकिरण जमिनीवर आहे आणि जमीन उलाय लागली आणि वनवा पेटायला लागला, झाडं झुडं सुद्धा जाळ धरू राहिले.
तुम्हाला इथं नसन दिसत आपल्या इकडं माणसानं, आपल्या इकडं तसं नाही हो घडत, घडणार आहे एक दिवस. कारण झाडं झुडपं कमी झाले, जनता वाढली. काय खाणार आहे, कसं पिकवणार आहे? तुम्ही तुमच्या मनालाच एकदा विचार करा, मी खोटं सांगू राहिलो का? काही गरज नाही. त्यो काळ मायासाठी बी आहे, त्यो काळ तुमच्यासाठी बी आहे. शालेय जीवन, शालेय शिक्षण जर पाहिलं, आता मराठी मीडियममध्ये कोणी जात नाही, कोणाचा तिकडं ओघ राहिला नाही. जेमतेम बोटावर मोजल्या जाईन इतके लेकरं शाळात येत. बाकीचे सगळे मोठमोठाल्या शाळा येते, घरपोच गाड्या येत्यात, घेऊन जात्यात लेकरं. इंग्लिश मीडियम, इंग्लिश इंग्लिश पाहिजे बुवा इंग्लिश. प्रत्येक पालकाचं म्हणणं आहे की महापोरगा डॉक्टर झाला पाहिजे, महापोरगा इंजिनियर झाला पाहिजे. अरे बाबा, तुमचे डॉक्टर होऊ द्या, इंजिनियर होऊ द्या, मग सध्याच्या काळात, हल्लीच्या काळात एका एका गलीनं चार चार दवाखाने आहेत. एका एका गलीनं चार चार दवाखाने. इंजिनियर बी आता तुम्ही पहा, इंजिनियर म्हणते दगडाखाली इंजिनियर झाला. गावाकडची म्हणे, इंजिनियर इंजिनियर काय करता, दगडाखाली इंजिनियर झाला. डॉक्टर बी खूप झाले, मेडिकल खूप झाले, इंजिनियर खूप झाले. तुम्ही याच्यापेक्षा काय काय करणार आहे? मोठमोठे तर आपले सगळेच लेकरं, सगळेच आता सगळेच इंग्लिश मीडियमला, सगळेच वरच्या पोस्टवर. मग खाली कोण राहणार आहे? सगळ्याचं ओघ तर मोठंच पाहिजे काही. मग तुम्हाला मोठं पाहिजे, याला मोठं, त्याला मोठं, त्याला मोठं. खाली कोण राहणार आहे? जमीन कोण पिकवणार आहे? कोण मार्केटमध्ये विकणार आहे? कोणीच राहणार नाही पिकवायला. काही गरज नाही म्हणतीन, राहिलंच नाही पिकवाय पुरती जमीन तर पिकवायचं काय आणि मग खाता काय? मेन पॉइंट आहे, खोटं नाही. सगळ्यालाच नोकऱ्याची आशा, सगळेच मोठमोठ्या नोकऱ्यासाठी लेकरं शिकवून राहिलेत. चांगली गोष्ट आहे, शिकायला पाहिजे. जर हल्लीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कुठंतरी तग धरायचा असन, त्याची म्हणे शिकाल तर टिकाल. टिकायचं असन, तग धरायचा असन तर शिक्षण महत्वाचं आहे. पण प्रत्येक जण म्हणतंय मला जमीन नको, मोठा कुठंतरी बिझनेस पाहिजे, खूप गळगंज पगार पाहिजे. काय करणार आहे त्या पगाराचं? काय खाणार आहे? नोटाची नोटा खाणार आहे का? सोनं नाणं चांदी खाणार आहे का? गाड्या घोड्या सगळ्या हिंडायला राहणार आहे. सगळं सिमेंट कॉन्क्रीटकरण झालं, जिकडं तिकडं बंगले झाले, जिकडं तिकडं रस्ते झाले, जिकडं तिकडं झाडं तुटले, जिकडं तिकडं जमिनी काबीज झाल्या, जमिनीचं प्रमाण कमी झालं. आमच्याच बापाला 40 एकर जमीन, तीन लेकरं किती किती आली? आम्हाला दोन दोन लेकरं, त्याला किती किती येईन? त्याला पुढं दोन दोन होतीन, त्याला किती किती येईन? त्याच्या पुढं किती किती येईन? कशाला ठेवतीन? घर बांधाय पुरती जमीन एका एकाला वाट्याला येईन. आता गावातली जनता कमी झाली, आता लोक शेताय लागी, वावराय लागी बंगले बांधायला लागले. तर त्याला वावरात बंगला बांधायसाठी फक्त गुंठाभर जमीन येईन वाट्याला, आणि तेवढ्या जाग्यात तो बंगला बांधन. आणि खायला कुठून आणन? तिकडं मोंढ्यात तर भेटलं पाहिजे. कृषी उत्पन्न बाजार समिती, तिच्यात तर भेटलं पाहिजे आणून खायला. तिच्यात तर दुसरीकडून कुठून येणार आहे ओघ? परदेशातून? काहून परदेशात काय जमिनी बनवायच्या मशनी आहे का? काहीच नाही. सगळ्याची गत आहे, आपल्याच भागातली नाही, आपल्याच राष्ट्राची नाही, ही बंद्या ऑल विश्वाची, ऑल वर्ल्ड, सगळ्याची एकच गत आहे. पृथ्वी म्हणते पाण्यात आहे, चौकून म्हणते पाणी आहे आणि एक बेट आहे आणि बेटावर बंद आपलं जग बसेले. मग हे बेट तर आटपत आटपत येऊ राहिलं ना, मग जाणार कुठे? चंद्रावर. सगळेजण, तुम्ही बी मी बी. शक्य वाटतंय? आणि कधी चंद्रावर जाणार आहे म्हणते, मग कधी? सगळे इथले सफा झाल्यावर, पृथ्वी सगळी नष्ट झाल्यावर जाणार कधी आहे? मोठा बिकट पॉइंट आहे भाऊ, बिकट विचार आहे. प्रत्येका पुढं हा विचार पडत नाही, पण जर तुम्हाला विचार पडला तर खरंच तुम्हाला समजायला लागल की भाऊ काळ बिकट आहे, काळ बिकट आहे, झोप येणार नाही. आज मी झोपलो तरी उद्या माझ्या लेकरायचं काय? त्याला तर एक एकच एकर जमीन आली, उद्या त्याला दोन लेकरं होणार आहे, त्याला अर्धा अर्धा एकर येणार आहे, मग त्याला होणार आहे, मग त्याला किती येणार आहे? मग हे कमावणार काय, खाणार काय? कुठून जर धान्य आलंच, बलवलंच कुठून धान्य, त्याच्या किमती काय राहतील? आणि सगळेचे सगळेच जण नोकरीला असतील का? सगळे धंद्यामध्ये उतरेला असतील का? आणि सगळे धंद्यामध्ये म्हणल्यानंतर त्याला गिऱ्हाईक कोण असणार आहे? त्याच्या दुकानात जायला, त्याचा माल घ्यायला कोण असणार आहे? पैसा, सगळे पैसा पैसा पैसा. अरे पैसा खाता येत नाही भल्या माणसं, त्याला भाकर तुकडाच लागतो माणसाला खायला. पण हा भाकर तुकडा बनवायसाठी अन्न कसं उपलब्ध होईन, कुठून होईन? शेतीतूनच होतंय. मग ही शेती कशी करणार आहे? मोठमोठ्या देशामध्ये तर शेती कुठल्या कुठं करू राहिले, पण किती करू राहिले? जग 100% असन, तर 1% करू राहिले आणि 1% कुठं आणि 100% कुठं, कसं पोट भरण? त्याच्यामुळंच सांगू राहिलो तुम्हाला की जनता ही 50 वर्षात खरंच मेल्याशिवाय राहणार नाही, हा देश बुडल्याशिवाय राहणार नाही, कोणालाच खायला काही उरणार नाही. सगळे भाकरीसाठी तरे तरे होतील. मग प्या पाणी आणि वाऱ्याकडं तोंड करा, असा टाइम येणार आहे मित्रांनो. म्हणून मी एक आगाह केलं, एक तुम्हाला विचार सुचवला, एक विचार मला पडला म्हणून तुमच्या पुढं बी मांडला की खरंच ही दिवस येतीन का, आणि आल्याशिवाय खरंच राहणार नाही. तुम्ही सुद्धा विचार करा. खोटं सांगणार नाही मित्रांनो, खोटं सांगून फायदा नाही, पण विचार करायला लावायजोगा विचार आहे हा. सगळेजण मोठमोठे साहेब होत, चांगलं शिकवत, मोठ्या नोकऱ्याला लागोत, गडगंज पगार घेवत, एवढाल्या थप्प्या नोटाच्या दर महिन्याला भेटोत, पण वावरं नाहीत. काय पिकन, काय खावाव, कसं जगाव, हा विषय आजच सांगतो, 50 वर्षानंतर समजन. 50 वर्षानंतर. आज हा व्हिडिओ जर एखादा मुलगा पाहत असन, 20तला 25तला, त्याला सांगतो, तू 75 वर्षाचा झाला ना, त्या टायमाला तुला समजन बाबा की देश हा कोण्या स्तराला गेलेला आहे, काय झालेलं आहे. चला असू द्या, काय थोडं खूप बोलल्यासारखं वाटू राहिलं, व्हिडिओ मोठा होऊ राहिला. त्याच्यामुळं मित्रांनो, जर आवडला असेल, हा पॉईंट तुम्हाला पटला असेल की खरंच दुनिया एक दिवस बुडणार आहे आणि तो दिवस दूर नाही, तो अवघ्या 30, 40, 50 वर्षाच्या आतला आहे, दूर नाही. ठीक आहे, असू द्या, काय हरकत नाही मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नंतर दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.